नमस्कार मित्रांनो, माझा अभ्यास यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण चालू घडामोडी या विषयावरती सराव प्रश्न बघणार आहोत. तर वेळ वाया न घालवता सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, कोणत्या भारतीय राज्याने नुकतेच महिला सुरक्षा योजना सुरू केली आहे, ज्यामध्ये महिलांना स्वसंरक्षणाचे प्रशिक्षण दिले जाईल? ए महाराष्ट्र, ब राजस्थान, क उत्तर प्रदेश, ड कर्नाटक. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ब राजस्थान. राजस्थान या राज्याने नुकतेच महिला सुरक्षा योजना सुरू केली आहे. पुढील प्रश्न आहे, चंद्रयान 4 मोहिमेचा उद्देश काय आहे? अ चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर मानवी वस्ती बसवणे, ब चंद्रावर पाणी शोधणे, क चंद्राच्या पृष्ठभागावरून मातीचे नमुने आणणे, ड मंगळावर जाण्यासाठी चंद्राला बेस स्टेशन म्हणून वापरणे. योग्य पर्याय आहे क चंद्राच्या पृष्ठभागावरून मातीचे नमुने आणणे. पुढील प्रश्न, नुकत्याच झालेल्या G20 शिखर परिषदेचे यजमानपद कोणत्या शहराने भूषवले? अ नवी दिल्ली, ब रिओ दी जेनेरिओ, क पॅरिस, ड टोकियो. योग्य उत्तर आहे ब रिओ दी जेनेरिओ. नुकत्याच झालेल्या G20 शिखर परिषदेचे यजमानपद रिओ दी जेनेरिओ या शहराने भूषवले. पुढील प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कोणत्या देशात सुरू झाला आहे? अ भारत, ब चीन, क संयुक्त अरब अमिराती, ड अमेरिका. योग्य उत्तर आहे अ भारत. जगातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प भारत या देशात सुरू झाला आहे. बहुतेक गुजरात इथे असेल पर्याय, गुजरात राज्यात. पुढील प्रश्न आहे, कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेने नुकताच ग्लोबल इकॉनॉमिक आउटलुक अहवाल प्रकाशित केला? अ जागतिक बँक, ब आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, क जागतिक व्यापार संघटना, ड संयुक्त राष्ट्रसंघ. योग्य उत्तर आहे ब आंतरराष्ट्रीय नाणेनिधी IMF.
पुढील प्रश्न, पद्मभूषण पुरस्कार 2025मध्ये कोणत्या प्रसिद्ध शास्त्रीय गायकाला प्रदान करण्यात आला? अ. पंडित हरिदास चौरसिया, ब. उस्ताद जाकीर हुसेन, क. पंडित जसराज, ड. किशोरी अमोनकर. योग्य उत्तर आहे पर्याय ब, उस्ताद जाकीर हुसेन. पुढील प्रश्न आहे, भारताने नुकतेच कोणत्या देशाला वैद्यकीय पुरवठा आणि मदत पाठवली आहे? अ. बांगलादेश, ब. श्रीलंका, क. युक्रेन, ड. अफगाणिस्तान. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे क. युक्रेन. पुढील प्रश्न आहे, ICC T20 विश्वचषक 2025चे विजेतेपद कोणत्या संघाने पटकावले? अ. भारत, ब. ऑस्ट्रेलिया, क. इंग्लंड, ड. वेस्ट इंडिज. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अ. भारत. भारत. ICC T20 विश्वचषक 2025 भारत या संघाने पटकावले. पुढील प्रश्न आहे, डिजिटल इंडिया योजनेअंतर्गत सरकारने कोणत्या नवीन ॲपची घोषणा केली आहे? अ. आरोग्य सेतू 2. ब. ई किसान सेवा, क. आधार वॉलेट, ड. स्मार्ट रेशन. योग्य पर्याय आहे ड. स्मार्ट रेशन. डिजिटल इंडिया योजनेअंतर्गत सरकारने स्मार्ट रेशन या ॲपची घोषणा केली आहे. पुढील प्रश्न आहे, पर्यावरण संवर्धनासाठी नुकताच हरित क्रांती योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? अ. महाराष्ट्र, ब. गुजरात, क. पंजाब, ड. हरियाणा. योग्य पर्याय आहे अ. महाराष्ट्र. पर्यावरण संवर्धनासाठी नुकताच हरित क्रांती योजना ही महाराष्ट्र राज्याने सुरू केली आहे. पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशाने 2025मध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन कार्यक्रमाचे यजमानपद स्वीकारले? अ. भारत, ब. जपान, क. चीन, ड. रशिया. योग्य पर्याय अ. भारत. पुढील प्रश्न बघूया. अटलांटिक महासागरातील प्रदूषण कमी करण्यासाठी कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेने नवीन नवीन मोहीम सुरू केली? अ. जागतिक आरोग्य संघटना, ब. संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम, क. युनेस्को, ड. Red cross. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ब. संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम, UNEP.
पुढील प्रश्न आहे, नुकत्याच प्रकाशित झालेल्या जागतिक आनंद अहवाल वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट 2025मध्ये भारताचे स्थान कोणते आहे? अ 100, ब 126, क 139, ड 144. योग्य उत्तर आहे ब 126. नुकत्याच प्रकाशित झालेल्या जागतिक आनंद अहवालात भारताचे स्थान हे 126 आहे. पुढील प्रश्न, कोणत्या भारतीय शहरात आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल 2025चे आयोजन करण्यात आले? अ गोवा, सॉरी, अ मुंबई, ब गोवा, क चेन्नई, ड कोलकाता. योग्य उत्तर आहे ब गोवा. गोवा या शहरात आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 2025चे आयोजन करण्यात आले. पुढील प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने अल्पसंख्याक विद्यार्थी शिष्यवृत्ती योजनेमध्ये बदल करून आर्थिक निकषांवर आधारित नवी योजना सुरू केली? अ कर्नाटक, ब केरळ, क महाराष्ट्र, ड बिहार. योग्य उत्तर आहे क महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याने अल्पसंख्याक विद्यार्थी शिष्यवृत्ती योजनेमध्ये बदल करून आर्थिक निकषांवर आधारित नवी योजना सुरू केली आहे. पुढील प्रश्न आहे, नुकत्याच झालेल्या फ्रेंच ओपन 2025 टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावले? अ राफेल नदाल, ब नोवाक जोकोविच, क कार्लोस अल्काराज, ड इगा स्वियातेक. योग्य उत्तर आहे क कार्लोस अल्कराज. पुढील प्रश्न, भारताने कोणत्या देशासोबत सायबर सुरक्षा आणि डिजिटल पेमेंटवर आधारित नवीन करार केला आहे? अ अमेरिका, ब फ्रान्स, क ऑस्ट्रेलिया, ड जपान. या प्रश्नाचं योग्य पर्याय आहे ड जपान. भारताने जपान या देशासोबत सायबर सुरक्षा आणि डिजिटल पेमेंटवर आधारित नवीन करार केला आहे. पुढील प्रश्न, मिशन अमृत सरोवर योजनेचा मुख्य उद्देश काय आहे?
अ. ग्रामीण भागात नवीन जलस्रोतांचे बांधकाम करणे. ब. शहरी भागात पाणी पुरवठा सुधारणे. क. जुन्या तलावांचे पुनरुज्जीवन करणे आणि जलसंधारण करणे. ड. समुद्रातील प्रदूषणावर नियंत्रण ठेवणे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे क, म्हणजेच जुन्या तलावांचे पुनरुज्जीवन करणे आणि जलसंधारण करणे. हे मिशन अमृत सरोवर योजनेचा मुख्य उद्देश आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या भारतीय कंपनीने आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI तंत्रज्ञानावर आधारित नवीन शिक्षण प्लॅटफॉर्म सुरू केले? अ. रिलायन्स जिओ, ब. टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस म्हणजेच TCS, क. इन्फोसिस, ड. विप्रो. योग्य उत्तर आहे ब. टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस TCS. TCS या भारतीय कंपनीने आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञानावर आधारित नवीन शिक्षण प्लॅटफॉर्म सुरू केले. पुढील प्रश्न आहे, विश्व पर्यावरण दिन 2025ची थीम काय आहे? अ. केवल एक पृथ्वी, ब. प्लास्टिक प्रदूषण थांबवा, क. जमिनीचे पुनरुज्जीवन, ड. वन्यजीवांचे संरक्षण. योग्य उत्तर आहे क. जमिनीचे पुनरुज्जीवन, लँड रेस्टोरेशन. त्यानंतर नुकत्याच कोणत्या देशाने वन्यजीव संरक्षण वाढवण्यासाठी नवीन वन्यजीव सुरक्षा कायदा वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ॲक्ट लागू केला? अ. भारत, ब. कॅनडा, क. ऑस्ट्रेलिया, ड. ब्राझील. योग्य पर्याय आहे ड. ब्राझील. पुढील प्रश्न, कोणत्या भारतीय क्रिकेटपटूला ICC पुरुष एकदिवसीय क्रिकेटपटू of the year, ICC men's ODI cricketer of the year 2025 म्हणून निवडण्यात आले? अ. विराट कोहली, ब. रोहित शर्मा, क. जसप्रीत बुमराह, ड. शुभम गिल. योग्य पर्याय आहे अ. विराट कोहली. पुढील प्रश्न, नुकत्याच कोणत्या भारतीय राज्याने प्लास्टिक कचरा व्यवस्थापन सुधारण्यासाठी झिरो वेस्ट धोरण जाहीर केले? अ. गोवा, ब. सिक्कीम, क. हिमाचल प्रदेश, ड. केरळ. योग्य उत्तर आहे अ. गोवा. गोवा या राज्याने प्लास्टिक कचरा व्यवस्थापन सुधारण्यासाठी झिरो वेस्ट धोरण जाहीर केले.
पुढील प्रश्न बघूया. आंतरराष्ट्रीय महिला दिन 2025ची थीम काय होती? अ महिलांना संधी, ब लिंग समानता, क डिजिटल समावेश, ड शांतता आणि सुरक्षा. योग्य उत्तर आहे क डिजिटल समावेश ही आंतरराष्ट्रीय महिला दिनाची थीम होती. पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशाने 2025च्या टोकियो ऑलिम्पिक स्पर्धेत सर्वाधिक सुवर्णपदके जिंकली? अ अमेरिका, ब चीन, क जपान, ड ऑस्ट्रेलिया. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अ अमेरिका या देशाने 2025च्या टोकियो ऑलिम्पिक स्पर्धेत सर्वाधिक सुवर्णपदके जिंकली. पुढील प्रश्न आहे, पंतप्रधान ग्राम सडक योजना PMGSY अंतर्गत कोणत्या राज्याने सर्वाधिक लांबीचे रस्ते बांधले आहेत? अ महाराष्ट्र, ब उत्तर प्रदेश, क राजस्थान, ड मध्य प्रदेश. योग्य उत्तर आहे ब उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश या राज्याने पंतप्रधान ग्राम सडक योजना अंतर्गत सर्वाधिक लांबीचे रस्ते बांधले आहेत. त्यानंतर नुकत्याच कोणत्या शहरात आशियाई युवा क्रीडा स्पर्धा एशियन युथ गेम्स 2025चे आयोजन करण्यात आले? अ मुंबई, ब बीजिंग, क ताशकंद, ड टोकियो. योग्य पर्याय आहे क ताशकंद या शहरात आशियाई युवा क्रीडा स्पर्धा 2025चे आयोजन करण्यात आले. पुढील प्रश्न, भारताने कोणत्या देशासोबत परिवहन पायाभूत सुविधा ट्रान्सपोर्ट इन्फ्रास्ट्रक्चर विकसित करण्यासाठी नवीन करार केला आहे? अ श्रीलंका, ब भूतान, क बांगलादेश, ड नेपाळ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ड नेपाळ. भारताने नेपाळ या देशासोबत परिवहन पायाभूत सुविधा विकसित करण्यासाठी नवीन करार केला आहे. पुढील प्रश्न आहे, विश्व आरोग्य संघटना वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन WHOने नुकतीच कोणत्या रोगाला जागतिक आरोग्य आणीबाणी ग्लोबल हेल्थ इमर्जन्सी म्हणून घोषित केले? अ इबोला, ब झिका, क डेंग्यू, ड कोविड-19 नवीन प्रकार. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ड कोविड-19.
पुढील प्रश्न आहे, भारतीय नौदलाने नुकतेच कोणत्या नवीन पाणबुडीचे जलावतरण केले आहे? अ INS Vikrant, ब INS Vagir, क INS Kalvari, ड INS Vela. योग्य उत्तर आहे ब INS Vagir. भारतीय नौदलाने नुकतेच INS Vagir या नवीन पाणबुडीचे जलावतरण केले आहे. पुढील प्रश्न आहे, कोणत्या भारतीय शहरात आशियाई युवा क्रीडा स्पर्धा एशियन युथ गेम 2025चे आयोजन करण्यात आले? अ मुंबई, ब बीजिंग, क ताशकंद, ड टोकियो. प्रश्न रिपीट झाला आहे, सॉरी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे क ताशकंद. नुकत्याच झालेल्या फ्रेंच ओपन 2025 टेनिस स्पर्धेत महिला एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावले? अ इगा स्वियातेक, ब ओन्स जाबेऊर, क कोको गॉफ, ड आर्यना सबालेका. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अ इगा स्वियातेक. नुकत्याच झालेल्या फ्रेंच ओपन 2025 टेनिस स्पर्धेत महिला एकेरीत इगा स्वियातेक हिने विजेतेपद पटकावले आहे. पुढील प्रश्न आहे, भारताने कोणत्या देशासोबत सायबर सुरक्षा आणि डिजिटल पेमेंटवर आधारित नवीन करार केला आहे? योग्य उत्तर आहे ड जपान. पुढील प्रश्न, हा प्रश्न पण रिपीट झालेला आहे. पंतप्रधान ग्राम सडक योजना अंतर्गत कोणत्या राज्याने सर्वाधिक लांबीचे रस्ते बांधले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ब उत्तर प्रदेश. कोणत्या भारतीय नौदलाने नुकतेच INS Vikrant हे नवीन विमानवाहू जहाज सेवेमध्ये घेतले? कोणत्या भारतीय नौदलाने नुकतेच INS Vikrant हे नवीन विमानवाहू जहाज सेवेमध्ये घेतले? प्रश्नामध्ये उत्तर आहे भारतीय नौदलाने, अ हे बरोबर आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, विश्व पर्यावरण दिन 2025ची थीम काय आहे? विश्व पर्यावरण दिन 2025ची थीम आहे क जमिनीचे पुनरुज्जीवन.
मित्रांनो, 37, 38, हा 37 प्रश्न पुन्हा रिपीट झाला आहे, याचं उत्तर क आहे. 38, आंतरराष्ट्रीय संस्थेने नुकत्याच ग्लोबल इकॉनॉमिक आउटलुक अहवाल प्रकाशित केला. कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेने नुकताच ग्लोबल इकॉनॉमिक आउटलुक अहवाल प्रकाशित केला? अ जागतिक बँक, ब आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, क जागतिक व्यापार संघटना, ड संयुक्त राष्ट्रसंघ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ब आंतरराष्ट्रीय नाणेनिधी. या संस्थेने नुकताच ग्लोबल इकॉनॉमिक आउटलुक अहवाल प्रकाशित केला आहे. मित्रांनो, 40 पर्यंत जे प्रश्न आहेत ते बहुतेक PDF बनवताना रिपीट झालेले आहेत, त्यामुळे सॉरी. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नेक्स्ट प्रश्न बघूया, कव्हर करणार आहोत. PDF बनवताना कॉपी पेस्ट किंवा जे प्रश्नांचं अरेंजमेंट करताना थोडी चूक झाली असल्यामुळे प्रश्न फक्त रिपीट झाले आहेत, प्रश्न आणि उत्तर जे काय ते बरोबर आहेत. पुढील प्रश्न आपण घेऊया. नुकतेच भारतीय हवाई दलाने इंडियन एअरफोर्स कोणत्या नवीन स्वदेशी बनावटीच्या लढाऊ विमानाचा समावेश केला आहे? अ तेजस मार्क 2, ब राफेल, क सुखोई, ड मिराज 2000. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अ तेजस मार्क 2. पुढील प्रश्न आहे, कोणत्या राज्याने नुकतेच ग्रीन हायड्रोजन धोरण जाहीर केले आहे? अ महाराष्ट्र, ब गुजरात, क हिमाचल प्रदेश, ड कर्नाटक. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे क हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेश या राज्याने नुकतेच ग्रीन हायड्रोजन धोरण जाहीर केले आहे. पुढील प्रश्न आहे, नुकत्याच प्रकाशित झालेल्या जागतिक प्रेस स्वातंत्र्य अहवाल वर्ल्ड प्रेस फ्रीडम इंडेक्स 2025 मध्ये भारताचे स्थान काय आहे? अ 150, ब 161, क 174, ड 180. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे क 174. नुकत्याच प्रकाशित झालेल्या जागतिक प्रेस स्वातंत्र्य अहवाल 2025 मध्ये भारताचे स्थान हे 174वे आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, स्वच्छ भारत मिशन अंतर्गत कोणत्या शहराला सर्वात स्वच्छ शहर म्हणून घोषित करण्यात आले? अ इंदूर, ब सुरत, क नवी मुंबई, ड भोपाळ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अ इंदूर. या शहराला सर्वात स्वच्छ शहर म्हणून घोषित करण्यात आले.
पुढील प्रश्न आहे, कोणत्या भारतीय अमेरिकन शास्त्रज्ञाला 2025मध्ये रसायनशास्त्र केमिस्ट्रीसाठी नोबेल पारितोषिक मिळाले? अ अभिजित बॅनर्जी, ब व्यंकटरामन रामकृष्णन, क सुभद्रा सुब्रमण्यम, ड अशोक सेन. योग्य उत्तर आहे ब व्यंकटरामन रामकृष्णन या भारतीय अमेरिकन शास्त्रज्ञाला 2025मध्ये रसायनशास्त्र म्हणजेच केमिस्ट्रीसाठी नोबेल पारितोषिक मिळाले. पुढील प्रश्न आहे, राष्ट्रीय अंतराळ दिन नॅशनल स्पेस डे कोणत्या तारखेला साजरा केला जातो? अ 23 ऑगस्ट, ब 29 ऑगस्ट, क 2 ऑक्टोबर, ड 1 डिसेंबर. योग्य उत्तर आहे अ 23 ऑगस्ट. या दिवशी राष्ट्रीय अंतराळ दिन साजरा केला जातो. 47. पुढील प्रश्न, नुकत्याच कोणत्या बँकेने हरित कर्ज योजना ग्रीन लोन स्कीम सुरू केली आहे, जी पर्यावरणपूरक प्रकल्पांसाठी कर्ज देते? अ स्टेट बँक ऑफ इंडिया, ब पंजाब नॅशनल बँक, क HDFC bank, ड ICICI bank. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अ स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेने हरित कर्ज योजना सुरू केली आहे, जी पर्यावरणपूरक प्रकल्पांसाठी कर्ज देते. पुढील प्रश्न आहे, भारताने नुकतेच कोणत्या देशातून चिता आयात केले आहेत? चिता प्राणी. अ नामिबिया, ब दक्षिण आफ्रिका, क केनिया, ड रशिया. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ब दक्षिण आफ्रिका. भारताने नुकतेच दक्षिण आफ्रिका या देशातून चिता आयात केले आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, कोणत्या भारतीय बुद्धिबळपटूने नुकतेच विश्व बुद्धिबळ स्पर्धेत वर्ल्ड चेस चॅम्पियनशिप विजेतेपद मिळवले? अ विश्वनाथन आनंद, ब डी गुकेश, क विदित गुजराती, ड हरिका द्रोणावल्ली. योग्य पर्याय आहे ब डी गुकेश या भारतीय बुद्धिबळपटूने नुकतेच विश्व बुद्धिबळ स्पर्धेत विजेतेपद मिळवले आहे.
पुढील प्रश्न, विश्व आरोग्य संघटना WHOने नुकतेच कोणत्या लसीला जागतिक लसीकरण मोहिमेत ग्लोबल वॅक्सिनेशन कॅम्पेन समाविष्ट केले आहे? अ डेंग्यू, ब मलेरिया, क चिकनगुनिया, डी टायफॉइड. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ब मलेरिया. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न काही बघितले आहेत. पुढील व्हिडिओमध्ये आपण आणखी काही प्रश्न बघणार आहोत. तसेच आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे मी हे PDF लवकरच टाकणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओसाठी जोडलेले राहा आपल्या चॅनल माझा अभ्यास सोबत. धन्यवाद.